नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि हे बघा, सकाळी सकाळी अंगणामध्ये छान असं ऊन पडलं होतं. सकाळचे वाजले होते 7, 7:30. सायू पण आज लवकरच उठून गेली होती. तर यांना म्हटलं चला तिला घेऊन ना तुम्ही गार्डनमध्ये जा, म्हणजे तिला पण थोडंसं व्हिटॅमिन डी मिळेल. आणि आज मला ना घरातली भरपूर अशी क्लिनिंगचे पण कामं करायची होती, ते पण मला पटापट आवरता येतील तुम्ही येईपर्यंत, तर असं ठरलं होतं. तर काय कसं आहे ना, म्हणजे क्लिनिंग वगैरे तिच्यासोबत करणं थोडंसं मला अवघड होतं. म्हणजे स्वयंपाक वगैरे तर तिला घेऊन घेऊन करणं चालून जातं, पण कसं हे स्वच्छतेचं काम म्हटलं की भरपूर असा खाली पसारा वगैरे निघतो आणि तिच्यामधली कुठली वस्तू ती घेऊन आपल्या नकळत तोंडात घालेल ना हे काहीच सांगता येत नाही. तर म्हटलं त्याच्यापेक्षा तुम्ही तिला घेऊन जा, थोड्या वेळ 1-1.5 तास गार्डनमध्ये खेळेल आणि नंतर मग तिला घरी घेऊन याल. तर असं होतं. तर कूलरवरती ना आमच्या घरी काय होतं की म्हणजे कुठे जागा नाही मिळाली काही वस्तू ठेवायला की ते कूलरवरती किंवा फ्रीजवरती जिथे जागा असेल तिथे येऊन पडते. तर सगळ्यात पहिले सुरुवात तिथनंच केली आणि नंतर मग ते आवरून घेतलं. सायूचे काही लहानपणीचे कपडे होते जे ना तिला आता अजिबात येत नाही, तर ते एका पिशवीमध्ये छान भरून ठेवले. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं 7, 7:30 वाजले होते, तर भरपूर असं छान ऊन होतं, म्हणून मला ना आज मशीनला म्हणजे पडदे म्हणा किंवा मग चादर बेडशीट ह्या गोष्टी लावून द्यायच्या होत्या. कारण कसं आता ऊन आहे पण 2-2.5 म्हणजे 2-2.5 नंतर ना कधी पाऊस सुरू होतो मग काही कळत नाही. म्हणून म्हटलं आता पटकन जर मशीनला लावले की थोडेफार ड्राय होऊन येतात आणि मग ते बाहेर टाकले की पटकन वाळून पण जातात. तिकडे ते काम लावून दिलं आणि इकडे पटकन ना मला ह्या ज्या खिडक्या वगैरे आहे हे पण स्वच्छ करून घ्यायच्या होत्या. कारण कसं आहे म्हणजे रोज रोज काही माझं एवढं डीप क्लिनिंग होत नाही आणि मेन म्हणजे कसं आमचं खालचं घर आहे, रोडवरती आहे, तर भरपूर अशी रोज त्याच्यावरती धूळ येते. आणि कसं आहे म्हणजे सणवार वगैरे असेल ना किंवा आता म्हणजे आता गणपतीच्या वेळेस मी हे सगळं डीप क्लिनिंग केलं होतं, पुन्हा आता नवरात्र, दिवाळी, दसरा अशा वेळेस ना मग मी व्यवस्थित ते क्लीन करते. पण रोज रोज काही एवढं होत नाही, म्हणून रविवारच्या दिवशी वरच्यावर हात फिरवला तर फिरवला, नाहीतर काही एवढं डीपमध्ये होत नाही ह्या सगळ्या गोष्टी. आणि नंतर मग ना मला म्हणजे हे सगळं झाल्यावर पटकन म्हटलं आता झाडून घेऊया आणि सायू येईपर्यंत माझे अर्धी तरी हे क्लिनिंगचे कामं झालेले पाहिजे होते, म्हणजे माझी अंघोळसुद्धा आणि नंतर मग पटकन पूजा आणि थोडीफार नाश्त्याची पण प्रिपरेशन झाली पाहिजे म्हटलं. कारण कसं होतं सकाळी सकाळी आपण उठून जातो ना तर भरपूर अशी एनर्जी लेवल असते आणि पटापट हे सगळी कामं आवरल्या जातात. पण मग कुठेतरी 9, 9:30, 10 वाजले की ही थोडीशी एनर्जी लेवल कमी होते आणि कसं मग भूक पण लागलेली असते लवकर उठल्यामुळे, तर मग थोडंसं अजून थोडंसं असं विकनेस जाणवतो. तर म्हटलं पटकन आपण नाश्ता वगैरे पण करून घ्यावा, म्हणजे मग कसं आपल्याला नंतर पटकन थकवा वगैरे पण येत नाही. कारण आज दिवसभर तर हे कामं सुरूच राहणार आहे. आज मार्केटमध्ये पण जायचं होतं, कारण कसं मला काही फुलोरा वगैरे नवरात्रीसाठी घ्यायचा होता, टोपली वगैरे ह्या पण छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या. तर म्हटलं जेवढे कामं सकाळी पटापट आवरता येतील तेवढे आवरून घेऊया. जसं मी तुम्हाला बोलली मशीनला कपडे लावले होते, पटकन ते क्विकवरतीच लावले होते म्हणून पटकन धुतल्या पण गेले. आणि आता म्हटलं ऊन आहे तोपर्यंत हे छान वाळवल्या पण जातील. भरपूर काही कपडे होते ते मी टेरेसवरती टाकले होते, तर एवढा काही मग त्याचा वरती काही मोबाईल वगैरे घेऊन गेले नाही शूट वगैरे घ्यायला, कारण सायू यायचा टाईम झाला होता. आणि हे बघा माझी फक्त अंघोळ आणि पूजा झाली आणि तोपर्यंत मॅडम येऊन पण गेली होती, पण ते तिला सांभाळत होते म्हणून मग काही एवढं वाटलं नाही. म्हटलं चला आता पटकन नाश्ता वगैरे बनवून घ्यावा. तर आज मला साधं सिंपल फोडणीच्या शेवयाच बनवायच्या होत्या, जास्त काही तिखट नाही बनवल्या, म्हणजे जेणेकरून कसं तिला पण ह्या खाता येतील.
आणि मग दोन वेगळं वेगळं असं बनवायची गरज पडत नाही आम्हाला, पण त्या होऊन जातात. आणि आज ना मी भरपूर दिवसानंतर, म्हणजे आता मागच्या 10-15 दिवस झाले मी सकाळचा चहा स्किप केला होता. पण म्हटलं आज थोडासा घेऊया, कारण कसं आज थोडीशी एनर्जीची मला जास्त गरज होती. कारण कसं 4 वाजता घेते मी सकाळी वगैरे दूध वगैरे घेतलं तर घेतलं, नाही तर मग एवढं काही सकाळी मला लागत नाही, पण संध्याकाळी मात्र लागतं. पण आज कसं म्हटलं सकाळी हे क्लिनिंगचे कामं झाले, पुन्हा इथून पुढे पण स्वयंपाकमध्ये कसं रोजपेक्षा थोडंफार मेनू वेगळा बनतो, म्हणजे रविवार असला किंवा असंच काही असलं तर. आणि पुन्हा बाकी पण दिवसभर आज छोटे मोठे कामं म्हणा, बाहेरची कामं म्हणा, हे सुरूच राहतील, म्हणून थोडंसं आज सकाळीच घेऊन घेऊया, म्हणजे अजून एक एनर्जी येईल. आणि साईड बाय साईड इकडे भाजी पण बनवणं सुरू होतं माझं. तर पहिले विचार केला होता की उडदाचं वरण बनवूया, कारण मग रोज रोज काही मी बनवत नाही, रविवारच्या दिवशी बनवत असते, म्हणजे उडदाची डाळ मिक्स. पण मला नंतर हे बोलले की नाही, आपल्या शेवग्याच्या शेंगाचे बनव, पण डाळीमध्येच बनव. तर मग इकडे त्याची मला इकडे भाजीची तयारी माझी सुरू होती आणि मला थोडासा चहा ना गार लागतो, तर म्हटलं चला तोपर्यंत इकडे आपण पटकन भाजी वगैरे बनवून घेऊया. कारण कसं अशा वेळेस ना म्हणजे सायूची अंघोळ वगैरे होईपर्यंत म्हटलं, म्हणजे त्यांनाच आज सांगितलं होतं मी तिला अंघोळ वगैरे घालून द्या, म्हणजे कसं मला हे बाकीचे कामं मग आवरल्या जातील, नंतर मी तिला जेवू घालून देते म्हटलं. आणि थोड्या वेळ झोपली की मग संध्याकाळचं आपण जाऊया बाहेर, जिथे पण हे वस्तू वगैरे घ्यायला जायच्या होत्या. तर सगळ्यात पहिले इकडे चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि नंतर काही भाकरी पण बनवायची होत्या. तर सायूसाठी मी चपाती बनवते म्हणून माझ्यासाठी पण म्हटलं चपातीच करूया, पण यांच्यासाठी छोट्या मोठ्या अशा 1-2 भाकरी बनवून देईल म्हटलं, लहान लहान, कारण आता भरपूर दिवस झाले प्रॅक्टिस पण सुटली आहे. कसं आहे, एकदा जर भाकरी बनवायला लागलं ना तर 4-5 दिवस मग ते कंटिन्यू आलं की छान भाकरी जमतात, पण मग मधात त्याच्यामध्ये थोडासा गॅप आला की मग ते अजून कुठंतरी असं म्हणजे एका साईडनी छान बनते माझी आणि दुसऱ्या साईडनी थोडीशी वेगळी बनून जाते. पण आज मात्र खूप छान बनली होती. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतेच, पण त्या अगोदर ना छान असं सलाद वगैरे पण बनवून घ्यायचा होता. रोज तर कसं मी एवढं म्हणजे कांदा बारीक कट करून एवढं सगळं नाही करत, म्हणजे काकडी वगैरे असेल, गाजर वगैरे असेल, लांब लांब स्लाईसमध्ये असंच रोज सकाळी धावपळ असते म्हणून, पण असं मग सुट्टीच्या दिवशी डीपमध्ये छान असं बनवते. तर हे बघा, पहिले तर छान टम फुगली होती, पण बॅक साईडला काही मात्र एवढी व्यवस्थित जमली नाही, पण म्हटलं ठीक आहे, खायला खूप छान लागतं. नंतर छान ताट वगैरे रेडी केले, जेवण वगैरे करून घेतलं आणि म्हटलं आता जर मी 10 मिनिट जर बसली तर मग आता हे सगळं क्लिनिंगचं जे पण किचन ओट्याचं काम आहे हे डायरेक्ट 4-5 वाजतावर जाईल. त्याच्यापेक्षा आत्ताच बसल्यापेक्षा ना हे सगळं आवरून घेऊया आणि मग थोड्या वेळ निवांत 10-15 मिनिट बसूया. तर सगळ्यात पहिले जेवण वगैरे झाले होते आणि किचन वगैरे क्लीन करून घेतली आणि थोड्या वेळ 10-15 मिनिट म्हणजे आराम केला आणि नंतर आम्ही सायंकाळी तुम्हाला जसं सांगितलं मार्केटमध्ये जायचं होतं ते तिथे जायला निघालो. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.